श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला चातुर्मास सुरू होतो. यंदा आषाढ महिन्याची एकादशी 6 जुलै रोजी आहे. या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. देवशयनी या शब्दाचा अर्थ असा सांगितला जातो की देव भगवान विष्णू शयनी अवस्थेत प्रवेश करतात, जे गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असते. म्हणजेच याच दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेसाठी जातात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. ज्योतिषशास्त्रात चातुर्मासातील पूजेचे विशेष महत्त्व वर्णन केलेले आहे. चातुर्मास 6 जुलैपासून सुरू होणार असून 1 नोव्हेंबर रोजी संपेल. दुसऱ्या दिवशी अर्थात 2 नोव्हेंबर रोजी सर्व शुभ कार्य तुळशी विवाहाने पुन्हा सुरू होतील. या चातुर्मासाच्या काळात आपण कोणते नियम पाळावेत याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. पहिला नियम म्हणजे सात्विक भोजन. चातुर्मासात शक्यतो सात्विक आणि हलके जेवण करावे. तसेच काही जण एका वेळचे जेवण, शक्य असल्यास दिवसातून एकदाच जेवण करावे. 2. चातुर्मासात दररोज तुळशीजवळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते. या चातुर्मासात रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा अवश्य लावा. 3. भाज्यांचा त्याग. श्रावणात पालेभाजी, भाद्रपदमध्ये दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळी खाणे टाळावे. 4. चातुर्मासाच्या या 4 महिन्यामध्ये दररोज तुळशीसमोर हळदीनं स्वस्तिक काढावे. 5. चातुर्मासाच्या या काळात आरोग्याला देखील महत्त्व द्यायचं आहे. या महिन्यामध्ये तुम्ही पाणी उकळून प्यावे. 6. चातुर्मासाच्या या काळात भगवान विष्णू हे निद्रावस्थेत असतात आणि या काळात भगवान विष्णूंची पूजा केल्यास त्याचे अधिक फळ मिळते. त्यामुळे रोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ तरी जप रोज सकाळ संध्याकाळ करावा. यामुळे आपल्यावर भगवान विष्णूंची कृपा राहते. 7. चातुर्मासाच्या काळात श्रावण महिन्यात जो भक्त शंकराची नित्यनियमाने पूजा करतो त्या काळात त्याच्यावर शंकराची विशेष कृपा प्राप्त होते. त्यामुळे श्रावण महिन्यात दर सोमवारी शंकराला बेलपत्र अर्पण करावे. यामुळे देखील तुमच्यावर शंकराची कृपा प्राप्त होते. 8. शुभ कार्यांना विराम. लग्न, मुंडन, गृहप्रवेश यासारखी शुभ कार्य या काळात करू नयेत. धार्मिक मान्यतेनुसार चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात. भगवान विष्णू हे शुभ कार्याचे संरक्षक मानले जात असल्याने त्यामुळे त्यांच्या झोपेच्या वेळी ही कामे करणे योग्य मानले जात नाही, कारण या काळात शुभ कर्माचे फळ मिळत नाही. 9. चातुर्मासाच्या काळात उपवास, व्रत, शक्य होईल तेवढे जप करावा, नामस्मरण करावे. यामुळे देखील आपल्यावर देवतांची कृपा होते. 10. तुम्हाला खूप दिवसापासून तुमच्या कुलदेवतेला जायचं असेल किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री जायचं असेल तर या चातुर्मासात तुम्ही तीर्थक्षेत्री आणि कुलदेवतेला नक्की जाऊन या. या चातुर्मासाच्या काळात तीर्थक्षेत्री दर्शन घेतल्याने किंवा कुलदेवतेचे दर्शन घेतल्याने आपल्यावर कुलदेवतेची विशेष कृपा राहते. 11. या चातुर्मासामध्ये जप, तप आणि ध्यान करण्याबरोबरच दान देण्याला देखील महत्त्व आहे. यामुळे देखील भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा सदैव राहते. त्यामुळे गरजूंना अन्न, वस्त्र आणि धनाचे दान करावे. 12. चातुर्मासाच्या काळामध्ये भगवान विष्णू हे निद्रावस्थेत असतात आणि जगाचे पालन करता भगवान शिव हे पालन करतात. तर यामुळे हा काळ हा सात्विकतेचा असतो. त्यामुळे या काळात शक्य होईल तेवढे ब्रह्मचर्य पाळणे शुभ मानले जाते. 13. चातुर्मासातील काळात दर शुक्रवारी 11 वेळा श्रीसुक्तचे नित्यनियमाने पठण करावे. 14. चातुर्मासातील काळात तुमच्या घरासमोर जर बेलाचे झाड असेल तर बेलाच्या झाडाखाली रोज संध्याकाळी दिवा लावावा, कारण बेलाचे झाड हे भगवान शंकराचे रूप आहे. अशा प्रकारे उपासना करावी. या प्रकारे उपासना केल्यास आपल्याला लवकरच शुभ फळ प्राप्त होतात. 15. चातुर्मासातील काळात देवपूजा, सेवा, उपासना करण्याबरोबरच आपण मोठ्या माणसांचा आदर करावा. यामुळे देखील आपल्याला शुभ फळ प्राप्त होते आणि देवतांची कृपा आपल्यावरती राहते. 16. चातुर्मासाच्या या 4 महिन्यामध्ये तुम्ही रोज गायत्री मंत्राचे 108 वेळा पठण करू शकता. 17. चातुर्मासामध्ये नकारात्मक विचार टाळा, तसेच नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेवा, देवाची भक्ती करा, नामस्मरण करा आणि वाईट गोष्टींपासून दूर राहा. यामुळे देखील भगवानांची कृपा आपल्यावरती होते. हा काळ, या काळात जेवढं सकारात्मक पॉझिटिव्ह राहता येईल तेवढे राहण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्यामध्ये नकारात्मक विचार येत असतील तर नामस्मरण करा, पण वाईट गोष्टींपासून दूर राहा, नकारात्मक विचार टाळा. 18. चातुर्मासाचा हा काळ संयमाचा काळ म्हणून देखील मानला जातो. आपल्या इंद्रियांवरती संयम हवा. जसे की या काळामध्ये उपवास, व्रत देखील केले जाते, त्यामुळे आपल्या मनावरती संयम हवा. तसेच या काळात सात्विक राहावे.
यामुळे सात्विक राहण्यासाठी या काळात ब्रह्मचर्याचे देखील पालन करणे आवश्यक आहे. यासाठी चातुर्मासाच्या या काळात आपल्या इंद्रियांवरती संयम हा ठेवायलाच पाहिजे. 19. या 4 महिन्यामध्ये आपण खूप व्रत उपासना करत असतो, त्यामुळे या 4 महिन्यांमध्ये तरी खोटे बोलणे टाळा. तसेच कोणाचीही निंदा करू नका. जर तुम्ही खोटं बोलत असाल आणि निंदा करत असाल आणि दुसरीकडे तुम्ही देवतांची सेवा उपासना करत असाल तर याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे खोटं बोलू नका, कोणाची निंदा करू नका, आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. तसेच लोभ टाळा, मत्सर, द्वेष यासारख्या भावनांपासून या काळात दूर राहावे. आपल्याला जेवढे सकारात्मक, पॉझिटिव्ह आणि सात्विक राहण्याचा प्रयत्न करावा. या 4 महिन्यामध्ये काही लोक मौन रोज देखील धारण करतात. तो यामागचाच उद्देश आहे की आपले मौन धारण केल्याने आपल्याला कोणाचा राग येणार नाही, आपण कोणाला अपशब्द बोलणार नाही, कोणाची निंदा करणार नाही. यामुळे पूर्वीचे लोक या 4 महिन्यांमध्ये मौन व्रत धारण करत होते. 20. चातुर्मास हा भगवान विष्णूंच्या पूजेचा, आराधनेचा आणि उपासनेचा असा हा काळ असतो. त्यामुळे यामध्ये आषाढी एकादशी असते किंवा श्रावण महिना असतो, नंतर भाद्रपदमध्ये गणपती असतात आणि नंतर अश्विन महिन्यामध्ये दीपावली असते. त्यामुळे या 4 महिन्यांमध्ये आपण मांसाहार, मद्यपान आणि इतर तामसिक गोष्टी या टाळायलाच हव्यात. 19. चातुर्मासामध्ये शक्यतो काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे, कारण काळा रंग हा नकारात्मकतेचे प्रतीक आहे. काळ्या रंगाकडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, त्यामुळे या काळामध्ये शक्यतो काळा रंग वापरणे टाळावे. 21. चातुर्मासामध्ये शक्य असल्यास जमिनीवर झोपावे आणि देवतांचे नामस्मरण करावे, भजन कीर्तन करावे. 22. चातुर्मासाच्या या काळामध्ये तुम्ही धार्मिक ग्रंथाचे वाचन करावे. श्रावण महिन्यामध्ये ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे पारायण करतात, तसेच गुरुचरित्र या ग्रंथाचे देखील चातुर्मासामध्ये पारायण केल्याने त्याचे पुण्यफळ हे अधिक प्रमाणात आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे या काळात धार्मिक ग्रंथाचे वाचन करावे. आषाढ पौर्णिमेला गुरूंची पूजा करावी, यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात. श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा करा, यामुळे वैवाहिक जीवन सुख आणि दीर्घायुष्य लाभेल. भाद्रपदात श्रीकृष्णाची पूजा करावी, हे संतती आणि विजयाचे वरदान देईल. अश्विनमध्ये देवी आणि श्रीरामाची पूजा करा, यामुळे विजय, शक्ती आणि आकर्षणाचे वरदान मिळेल. कार्तिकमध्ये श्रीहरी आणि तुळशीची पूजा केली जाते, यातून भौतिक सुख आणि मुक्ती मोक्षाचे वरदान मिळते.
तर हे नियम तुम्ही या चातुर्मासाच्या काळात नक्की पाळण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.